प्रत्येक परीक्षेत मुली टॉप का करतात यामागे काही महत्त्वाचे कारणे आहेत. 1. एकाग्रता आणि अभ्यासाची सातत्य. मुली प्रामुख्याने अधिक शांत आणि एकाग्र असतात. त्या नियमित अभ्यास करतात आणि वेळेचे उत्तम नियोजन करतात. 2. स्वतःची जबाबदारी ओळखणे. अनेक मुलींना हे वाटतं की आपल्याला यशस्वी होऊन स्वतःचं आणि कुटुंबाचं जीवन सुधारायचं आहे, म्हणून त्या अधिक गंभीर असतात. 3. सोशल मीडियापासून थोडं लांब. अनेक वेळा मुलींमध्ये सोशल मीडियाचा वापर मर्यादित असतो, त्यामुळे त्यांचा अभ्यासावर अधिक फोकस राहतो. 4. स्पर्धेची तीव्र जाणीव. काही ठिकाणी संधी मर्यादित असतात, जसे काही जागांवर महिला आरक्षण, त्यामुळे मुली त्या संधीचा उपयोग करण्यासाठी खूप मेहनत घेतात. 5. शिस्त आणि संयम. शिस्तबद्ध आणि संयमित जीवनशैलीमुळे त्या जास्त वेळ टिकून अभ्यास करू शकतात. हे सगळं सामान्य निरीक्षण आहे, अपवाद असू शकतात. मुलगेसुद्धा यशस्वी होतात, पण वर दिलेले गुण मुलींमध्ये सर्रास आढळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये तुमचं मत सांगा.